ShivKranti T V, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. महात्मा फुलेंच्या तत्वाचा बराच सार भारतीय संविधानात पाहायला मिळतो. व्याख्याते परमेश्वर बनकर, बीड. महात्मा फुलेंचे तत्वज्ञान, समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुतेबद्दल बद्दल त्यांचा विचार, अस्पृश्य निर्मूलन, जातीभेदासंदर्भातील त्याच योगदान, प्राथमिक शिक्षणाबद्दलचं त्यांचं मत, शेतकरी कष्टकरी कामगार यांच्या संदर्भात कायदे करण्यात यावेत म्हणून इंग्रज सरकारकडे त्यांनी केलेल्या मागण्या, विधवा महिला, स्त्री शिक्षण, स्त्री संरक्षणाबद्दलचे त्यांचे मत, बालकामगारांनी कामापेक्षा शिक्षणाला महत्त्व द्यावं या संदर्भातली त्यांची भूमिका, या सर्व गोष्टींचं वाचन केल्यास आणि भारतीय संविधानाचं वाचन केल्यास भारतीय संविधानात महात्मा फुलेंच्या तत्वाचा बराच सार दिसतो. त्या संदर्भात खालील मुद्द्यांवरून आपल्याला स्पष्ट करता येईल. सतराशे एकोणनव्वदच्या फ्रेंच राज्य क्रांतीनंतर जगभर समता, स्व स्वातंत्र्य व बंधुतेचे वारे वाहू लागले. एकोणाविसाव्या शतकाच्या मध्यार्धात महाराष्ट्रामध्ये फ्रेंच राज्यक्रांतीच्या या तत्वांचा पुरस्कार सर्वप्रथम कोणी केला असेल तर तो म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांनी. महात्मा फुलेंच्या साहित्यात सामाजिक समतेचा व्यापक अशा पद्धतीचा संदेश आपल्याला पाहायला मिळतो. कोणताही माणूस हा त्याच्या जातीने नव्हे तर तो त्याच्या कार्यानं श्रेष्ठ ठरतो, हा विचार त्या काळी महात्मा फुलेंनी मांडला होता. शिक्षण हे केवळ एका जातीपुरतेच नव्हे तर ते प्रत्येक घटकाला मिळाले पाहिजे, हा शैक्षणिक समानतेचा संदेश महात्मा फुलेंच्या साहित्यात पाहायला मिळतो. स्त्री पुरुष समानता याबद्दल महात्मा फुलेंनी साहित्यातून आणि कृतीतून खूप मोठा संदेश बहुजन समाजाला दिलेला आहे. स्त्रियांनाही मानवतेचे अधिकार मिळावे, शिक्षण मिळावे यासाठी महाराष्ट्रात क्रांती घडवून आणण्याचं काम महात्मा फुलेंनी केलेलं. अठराशे ब्याऐंशी साली हंटर कमिशन समोर प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं करावं ही मागणी करणारे महात्मा फुले आशिया खंडातील पहिले व्यक्ती ठरतात. आज भारतीय संविधान कलम एकवीस ए नुसार प्राथमिक मो शिक्षण मोफत आणि सक्तीचं केलेलं आहे. अस्पृश्यता निर्मूलनासाठी महात्मा फुलेंनी उभा केलेली चळवळ, अस्पृश्यांसाठी स्वतःच्या घरातील खुली केलेली पाण्याची विहीर, अस्पृश्यांसाठी स्थापन केलेल्या शाळा यामधून महात्मा फुलेंचं अस्पृश्यता निर्मूलनाचं कार्य स्पष्ट होतं. आज भारतीय संविधानात कलम सतरानुसार अस्पृश्य पाळण्यास प्रतिबंध घालण्यात आलेला आहे. धर्मभेद पंथ मानवा नसावे, सत्यानं वर्तावे ईशासाठी. जात धर्म पंथ यावरून माणसानं भेदभाव करू नये असं महात्मा फुलेंनी शेकडो वर्ष पहिले सांगितलं होतं. आज भारतीय संविधान कलम पंधरामध्ये धर्म, वंश, जात, लिंग या आधारावर माणसा माणसांमध्ये भेदभाव करण्यास प्रतिबंध घातलेला आहे. हंटर कमिशन समोर मागणी करताना प्राथमिक शाळेतील शिक्षक हे शेतकरी वर्गातील व बहुजन वर्गातील सुद्धा असावेत, म्हणजे त्यांना रोजगार मिळेल आणि बहुजनांच्या मुलांना ते चांगलं शिकवतील, ही मागणी महात्मा फुलेंनी त्या काळी केली होती. आज भारतीय संविधान कलम सोळानुसार सर्वांना सरकारी नोकरीमध्ये समान संधी आहे. भारतीय संविधानानं कलम एकोणावीस अंतर्गत स्वातंत्र्याचे अधिकार बहाल केलेले आहेत. माणसाला स्वातंत्र्य असणं ही खूप जरुरीचीच आहे, हे महात्मा फुलेंनी गुलामगिरी ग्रंथांमध्ये नमूद केलेलं आहे. तसेच त्यांच्या सार्वजनिक सत्यधर्माच्या नियमांमध्ये स्वातंत्र्याबद्दलचे आणि हक्क अधिकाराबद्दलचे विचार पाहायला मिळतात. हंटर कमिशन समोर साक्ष देताना महात्मा फुलेंनी आदिवासी जाती जमातींना शिक्षणात प्राधान्य देण्याची सुद्धा मागणी केली होती. आज भारतीय संविधानातील कलम पंधरा चारमध्ये अनुसूचित जाती जमातीसाठीची तरतूद आपल्याला पाहायला मिळते. कलम पंधरा ऑब्लिक तीन नुसार महिला व बालकांसाठी विशेष तरतूद पाहायला मिळते. समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता या संदर्भात तर महात्मा फुले फुले समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता या संदर्भात तर महात्मा फुलेंच्या प्रत्येक ग्रंथात उल्लेख आहे, त्यामुळे त्याबद्दल विशेष लिहिण्याची गरज नाही. महात्मा फुलेंचे साहित्य वाचल्यास भारतीय संविधानामध्ये त्यांच्या तत्वांचा बराच सार आहे. समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता या संदर्भात तर महात्मा फुलेंच्या प्रत्येक ग्रंथात उल्लेख आहे, त्यामुळे त्याबद्दल विशेष लिहिण्याची गरज नाही. महात्मा फुलेंचे साहित्य वाचल्यास भारतीय संविधानामध्ये त्यांच्या तत्वांचा बराच सार आहे याची जाणीव आपल्याला होते आणि महात्मा फुलेंच्या दूरदृष्टीची आणि त्यांच्या प्रचंड बुद्धिमत्तेची प्रचिती येते. जय ज्योती, जय क्रांती. ShivKranti टीव्ही न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा. बातमी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा.